महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अंबड चौफुलीचा पत्ता विचारून एका तरुणाचा हाताचा पंजा तोडल्याचा धक्कादायक प्रकार जालन्यात समोर आलाय. या प्रकरणात तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून सदरील तरुणाला पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जालना शहरातील खरपुडे रोड परिसरात रस्त्यावर उभ्या असलेल्या तरुणाला दुचाकीवर आलेल्या दोघांनी अंबड चौफुलीचा पत्ता विचारला. हा पत्ता सांगत असताना या तरुणाच्या हातावर वार करून त्याच्या हाताचा पंजा शरीरापासून तोडून वेगळा करण्यात आला. धारदार शस्त्राने वार केल्यानंतर हा पंजा तुटून पडला. त्यानंतर दुचाकीवर आलेले हल्लेखोर तेथून पसार झाले. या प्रकरणात तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तालुका पोलीस पुढील तपास करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी दिली. तर दत्ता ऋषीधर काळे असे या हल्ल्यात जखमी झालेल्या युवकाचं नाव आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.